नागपूरमध्ये सोमवारी रात्रीच्या सुमारास मोठा राडा झाला. औरंगजेबाच्या कबरीवरून हा राडा झाला होता. दोन गट आमनेसामने आले. त्यानंतर दगडफेक आणि जाळपोळीची घटना घडली. या घटनेत काही पोलीस अधिकारी देखील जखमी झाले आहेत. यावर बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत मोठं वक्तव्य केले आहे. पोलिसांवर हल्ला करणाऱ्याला एकालाही सोडणार नाही. जर ते कबरीमध्ये लपले असतील तरी आम्ही त्यांना तेथून शोधून काढू, असा इशाराच यावेळी देवेंद्र फडणवीस यांनी दिला आहे. नागपूर प्रकरणात पोलीस आयुक्त आणि मी वेगळे बोललो नाही. पोलीस आयुक्तच मला ब्रीफ करतात. नागपूर प्रकरणात पोलिसांवर ज्यांनी हल्ला केला त्यांना कबरीतून बाहेर शोधून काढू. इतर प्रकरणात माफी मिळेल, पण पोलिसांवर हल्ला केला तर माफी मिळणार नाही. नागपूर शांत आहे, ते नेहमी शांत असते. काही लोकांनी जाणीवपूर्वक हे केलं आहे. औरंगजेबाची कबर जाळली, पण त्यामध्ये आयत नव्हती, तरीही जाणीवपूर्वक आयत जाळली असे मेसेज व्हायरल करण्यात आले. त्यांच्यावर तर कारवाई करण्यात आली आहेच. पोलिसांवर हल्ला करणाऱ्यावर कडक कारवाई होणारच, त्याशिवाय शांत बसणार नाही, असंही फडणवीस यांनी म्हटलं आहे. नागपूर हे शांतप्रिय शहर आहे. एकोणीसशे ब्याण्णवमध्ये जेव्हा सांप्रदायिक तणाव निर्माण झाला होता तेव्हा देखील शहर शांत होतं. मात्र यावेळेस काही समाजकंटकांनी जाणीवपूर्वक हिंसाचार भडकवण्याचा प्रयत्न केला. या प्रकरणी पूर्णपणे चौकशी सुरू आहे. ज्या चादरीवरून हा वाद झाला त्या चादरीवर पवित्र कुराणाची कोणतीही आयत लिहिलेली नव्हती. मात्र काही लोकांनी अफवा पसरवली, मेसेज व्हायरल करण्यात आले, त्यामुळे स्थिती नियंत्रणाबाहेर गेली, असं फडणवीस यांनी म्हटलं आहे. याच दरम्यान दुसरीकडे आज पोलीस आयुक्तांकडून नागपूरमधील परिस्थितीचा आढावा घेण्यात आला आहे. सोमवारी झालेल्या राड्यानंतर आजही नागपूरमधील सात ते आठ भागांमध्ये संचारबंदी आहे. पोलीस आयुक्तांनी जिथे ही घटना घडली तिथे जाऊन परिस्थितीचा आढावा घेतला आहे.